श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपल्याला गणपती बाप्पांना ही एक वस्तू अर्पण करायची आहे, म्हणजे दुर्वा दुर्वाची जी जुडी आहे तर ती आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. कारण यामुळे आपल्या ज्या काही संकट आहेत, अडचणी आहेत, समस्या आहेत तर त्या पूर्णपणे निघून जाणार आहेत आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहणार आहे. यामुळे आपल्याला या गणपती बाप्पांना दुर्वाची जुडी आहे तर ती आपल्याला अर्पण करायची आहे. तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे नवीन येणारे व्हिडिओ आहे तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. तर तेरा तारखेला मंगळवारी गणपती बाप्पांचं आगमन हे होणार आहे. म्हणूनच आपल्याला ही जी सेवा आहे ही उच्च कोटीची सेवा आहे तर ती सेवा आपल्याला करायची आहे. तर प्रत्येक वर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश जयंती साजरी केली जाते. म्हणजे बघा, या दिवशी श्री गणेशाची मनोभावे आपण पूजा आराधना करत असतो. असे म्हणतात की जो व्यक्ती या दिवशी श्री गणेशाची मनोभावे पूजा करतात त्याच्या आयुष्यातील सर्व संकटे, दुःख, अडचणी या दूर होतात. तर या दिवशी काही खास उपाय केल्याने व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश प्राप्त होत असते. बाप्पा प्रसन्न झाले तर त्या भक्तावर प्रत्येक देवतेचा आशीर्वादाचा वर्षाव सुरू होतो. यासोबतच सुख समृद्धी म्हणजे धन, कीर्ती आणि समृद्धी ही त्याच्या जीवनात येते. तर माघ मासात शुक्ल चतुर्थीला महोत्कट विनायकाचा जन्म झाला होता, म्हणून ही जन्मतिथी माघी गणेश जन्मतिथी म्हणून ओळखली जाते. त्यामुळे अनेकांना ही तिथी तिलकुंद चतुर्थी म्हणून ओळखली जाते. शैक्षणिक यशासाठी आणि कुटुंबियांच्या सुख समृद्धीसाठी तिलकुंद चतुर्थीला गौरी आणि गणेशाची विशेष पूजा केली जाते. तिलकुंद चतुर्थीस व्रत केल्यास वैवाहिक अडथळे दूर होतात. गणरायाला या दिवशी पांढरे तीळ वाहिल्याने तसेच तिळाचे लाडू नैवेद्य म्हणून अर्पण केल्याने मनातील सर्व मनोकामना ह्या देखील पूर्ण होत असतात. तर तेरा तारखेला म्हणजे मंगळवारी गणपती बाप्पांचं आगमन हे होणार आहे. तर त्या दिवशी सर्वांनी सकाळी लवकर उठायचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठायचा प्रयत्न करायचा आहे आणि सकाळी उठल्यानंतर आपले नित्यकर्म आटपून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे.
अर्घ दिल्यानंतर मग आपल्याला आपला जो उंबरठा आहे तर त्या उंबरठ्याची देखील आपल्याला पूजा करायची आहे. तिथे थोडंसं पाणी लावायचं आहे आणि हळद कुंकू अक्षता आणि एक एक फूल ठेवायचे आहे आणि आपल्याला उंबरठ्याची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या साईडला दोन्ही साईडला आपल्याला हळद कुंकू मिक्स करून स्वस्तिक काढायचं आहे, कारण स्वस्तिक हे खूप शुभ आहे आणि गणपती बाप्पांना अतिशय प्रिय असा हा स्वस्तिक आहे, त्यामुळे आपल्याला स्वस्तिक अवश्य काढायचा आहे. त्याच्यानंतर मग तुम्हाला तुमच्या देवघरा देवघरासमोर बसायचं आहे. म्हणजे तिथे ब बसून तुम्हाला देवघरामध्ये प्रथम तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यापूर्वी तुम्हाला तुळशी मातेची देखील पूजा करायची आहे, जल अर्पण करायचं आहे. तुळशी मातेला तुळशी मातेसमोर तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि तुळशी मातेसमोर अकरा वेळा तुम्हाला प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं देखील तुम्हाला उच्चारण करायचं आहे. तर ही पूजा झाल्यानंतर मग तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. तिथे देखील गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर मग तुम्हाला काय करायचं आहे की गणपती बाप्पांची तुमच्याकडे फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर मूर्ती असेल तर मग तुम्हाला गणपती बाप्पांना अभिषेक करून घ्यायचा आहे. तर अभिषेक करता वेळेस तुम्ही जर पंचामृताने अभिषेक करणार असाल तर मग तुम्हाला त्याच्यामध्ये देखील थोडेसे जे तीळ आहेत तर ते तीळ वाटून घ्यायचे आहेत आणि त्याची थोडीशी पावडर त्या अभिषेकच्या दुधामध्ये तुम्हाला पंचामृतामध्ये टाकायची आहे. किंवा जर तुम्ही नुसतं पाण्याने अभिषेक करणार असाल किंवा दुधाने तर त्याच्यामध्ये देखील तुम्हाला तिळाची थोडीशी पावडर ही टाकायची आहे, कारण ही तिलकुंद चतुर्थी आहे, त्यामुळे तिळाचा वापर जास्तीत जास्त आपल्याला करायचा आहे. मग गणपती बाप्पांना तुम्हाला अभिषेक करता वेळेस ओम गण गणपतये नमः या मंत्राचा तुम्हाला सातत्याने उच्चारण करायचा आहे आणि गणपती बाप्पांचा तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मग तुम्हाला मग गणपती बाप्पांना तुम्हाला स्वच्छ असं पुसून घ्यायचं आहे आणि मग तुम्हाला चौरंगावरती ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला महादेव महादेव माता पार्वती आणि नंदी यांची देखील तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. मग तुम्हाला गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता ह्या अर्पण करायच्या आहेत. तसेच जास्वंदीचं फूल असेल तर जास्वंदीचं फूल देखील गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. जास्वंदीचं फूल तुम्हाला अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे गूळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील तुम्हाला दाखवायचा आहे किंवा तिळगुळ हे मिक्स करून लाडू बनवून देखील तुम्ही गणपती बाप्पांना नैवेद्याच्या स्वरूपात द्यायचं आहे. आणि मग बघा जे अभिषेकचं पाणी उरलेलं असेल तर ते पाणी आहे तर ते पाणी तुम्हाला काय करायचं आहे की तुमची जर मुलं असतील तर त्या मुलांना तिथे बसवायचं आहे आणि एक एक चमचा तुम्हाला त्यांना प्यायला द्यायचा आहे. यामुळे बघा मुलांना जी जे काही त्यांना अभ्यासामध्ये काही प्रॉब्लेम येत असतात किंवा त्यांची स्मरणशक्ती कमकुवत असेल तर हे पाणी त्यांना प्यायला द्यायचं आहे, कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. त्यामुळे मुलांना देखील जर तुम्हाला जमेल तर गणपती अथर्वशीर्ष हे देखील म्हणायला सांगायचं आहे किंवा गणपती बाप्पांचं नुसतं नामस्मरण जरी केलं किंवा ओम गण गणपताय नमः या मंत्र जरी ते सतत बोलत राहिले तरी देखील त्यांना फार फरक जाणवेल. आणि जे उरलेलं पाणी असेल ते सर्व घ-, घरातील व्यक्तींनी ते तीर्थ स्वरूपात प्राशन करायचे आहे. तर याच्यानंतर बघा, आपल्याला जो उपाय करायचा आहे तर हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे की आपल्या घरात जे काही आर्थिक अडचणी आहेत, संकटे आहेत, ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांना, अ, दुर्वा आहेत तर त्या आपल्याला कशा प्रकारे अर्पण करायचे आहेत ती आता माहिती आपण जाणून घेऊया. तर पहा, आपल्याला यासाठी दुर्वा लागणार आहेत. तर ह्या दुर्वा आहेत तर त्या तुम्ही आदल्या दिवशीच तोडून आणायच्या आहेत आणि स्वच्छ धुवून ठेवायच्या आहेत. आणि मग तुम्हाला काय करायचं आहे की त्याची आपल्याला जोडी बनवायची आहे, म्हणजे एकवीस दुर्वांची एक जोडी बनवायची आहे. म्हणजे अशा आपल्याला किती एकवीस जोड्या ह्या बनवायच्या आहेत. या एकवीस जोड्या बनवून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांसमोर, अ, बसायचं आहे. आपला जो उजवा हात आहे तर त्या उजव्या हातामध्ये आपल्याला एक जोडी घ्यायची आहे, म्हणजे दुर्वाची एक जोडी आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. आणि मग आपल्याला त्या जोडीला तिचा जो खालचा भाग असेल त्या साईडला आपल्याला हळद कुंकू लावायचा आहे आणि मग आपल्याला एक वेळा गणपती अथर्वशीर्ष हे म्हणायचं आहे. हे म्हणून झाल्यानंतर मग आपल्याला ती दुर्वाची जोडी आहे तर ती आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणापाशी अर्पण करायची आहे. परंतु आपण ती जोडी आहे तर ती अर्पण करता वेळेस जो खालचा भाग आहे, जो मुलाचा भाग आहे तो गणपती पाशी झाला पाहिजे आणि पानाचा भाग आहे तो आपल्याकडे आला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला ती दुर्वाची जोडी ठेवायची आहे. मग त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला दुसरी जोडी घ्यायची आहे उजव्या हातामध्ये, तिला देखील तुम्हाला हळद कुंकू अ-, लावायची आहेत आणि आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे आणि ती पुन्हा गणपती बाप्पांच्या चरणापाशी अर्पण करायची आहे. परंतु अर्पण करता वेळेस जो मुळाचा भाग असतो, खालचा भाग आहे तर तो गणपती, गणपतीकडे झाला पाहिजे आणि पानाचा भाग आहे तो आपल्याकडे झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांना ती अर्पण करायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला एकवीस जुड्या आहेत, म्हणजे, अ, एकवीस जुड्यांना तुम्हाला हळद कुंकू अगोदरच लावून घ्यायचं असेल तर ते लावून घेऊ शकता. आणि मग तुम्हाला एकवीस वेळा गणपती अथर्वशीर्ष हे म्हणायचं आहे आणि आपल्या उजव्या हातामध्ये एक एक जोडी घेऊन ती गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. म्हणजे अशा एकवीस वेळा तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचे. तर बघा, काही काही जण असं देखील म्हणू शकतात की ताई आम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणता येत नाही. तर मग तुम्ही मोबाईलवर देखील लावू शकता किंवा जर तुम्हाला जमेल, कारण ही जी सेवा आहे तर ही अति उच्च कोटीची सेवा आहे आणि गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्हाला जमेल तर तुम्ही ही सेवा अवश्य करा. गणपती अथर्वशीर्ष हे अवश्य बोलण्याचा प्रयत्न करा किंवा मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. मग तुम्ही गणपती स्तोत्र हे देखील पठण करायचं आहे. दोन्हीपैकी एक काहीतरी तुम्हाला जमेल ते तुम्ही अवश्य करायचं आहे. ह्या सर्व दुर्वांच्या जोड्या आहेत त्या गणपती बाप्पांना आपण अर्पण करायच्या आहेत आणि आपल्या मनामध्ये बोलायचं आहे, म्हणजे आपण प्रार्थना करायची आहे पूर्ण मनाने, पूर्ण श्रद्धेने तुम्हाला गणपती बाप्पांना जे काही तुमच्या अडचणी आहेत, समस्या आहेत तर त्या बोलायच्या आहेत की माझ्या घरामध्ये सर्व व्यक्तींचे आरोग्य हे चांगले राहू दे, घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दुःख, संकटे, अडचणी ह्या येऊ नयेत, तसेच माझ्या मुलांची प्रगती होऊ दे, माझ्या पतीची प्रगती होऊ दे, घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही राहू नये. अशा प्रकारे जे तुमच्या मनात आहे तर ते तुम्हाला सर्व मनापासून पूर्ण कळकळून तुम्हाला गणपती बाप्पांना हे असं बोलायचं आहे. आणि मग याच्यानंतर मग तुमच्या जर जवळपास कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तुम्हाला ह्या ज्या एकवीस दुर्वांच्या जोड्या आहेत तर त्या तुम्हाला तशाच उचलायच्या आहेत आणि गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये नेऊन ठेवायच्या आहेत. गणपती बाप्पांच्या चरणापाशी त्या अर्पण करायच्या आहेत आणि तिथे देखील तुम्हाला मनातली जी इच्छा आहे तर ती बोलायची आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे तर तुम्ही अवश्य करून पहा. समजा तुमच्या जवळपास कुठे गणपती बाप्पांचं मंदिर नसेल तर मग तुमच्या गावामध्ये आता गणपती बाप्पांचं आगमन तर होणारच आहे मंगळवारी, तर त्या दिवशी देखील तुम्ही तुमच्या गावामध्ये गणपती बाप्पा जिथे बसलेले असेल तर तिथे ह्या सर्व दुर्वांच्या जोड्या आहेत तर त्या उचलायच्या आहेत आणि गणपती बाप्पांच्या चरणापाशी तुम्हाला अर्पण करायच्या आहेत आणि आपली जी मनात इच्छा आहे तर ती बोलायची आहे. तर बघा, गणपती बाप्पा हे सर्व विघ्न दूर करणारे आहेत आणि त्या सर्व भक्तांच्या मनोकामना देखील पूर्ण करतात. तर बघा, तुम्हाला जमेल तर तुम्ही मंगळवारी म्हणजे तेरा फेब्रुवारी तुम्ही हा उपाय आहे तर हा सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता. तुम्हाला ज्यावेळेस जमेल त्यावेळेस तुम्हाला हा उपाय अवश्यच करायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.